संयुक्त पूर्व परीक्षा 2 फेब्रुवारी 2025 रोजी झालेली जी गटपूर्व परीक्षा होती जी बची, त्यामध्ये आलेला हा प्रश्न आहे. भारतीय जनगणनेनुसार खालीलपैकी कोणती वस्ती नागरी वस्ती म्हणून ओळखली जाते? या पर्याय दिलेले आहेत. यामध्ये महानगरपालिका सेकंड पर्याय आहे, 5000 लोकसंख्या जास्त आहे. तिसरा पर्याय आहे 50% लोक बिगर शेती व्यवसाय करणारे आणि लोकसंख्येची घनता किती आहे? 400पेक्षा जास्त यामध्ये दिलेला आहे हा प्रश्न. आयोगाने या प्रश्नाचे उत्तर सांगितलेले आहे. पर्याय क्रमांक तिसरा अ, ब आणि ड हा म्हणजे ह्याचा आन्सर सांगितलेला आहे आयोगाने. आयोगाच्या आन्सर की अनुसार क्रमांक तिसरा आहे. आता हा जो प्रश्न दिलेला आहे हा प्रश्न इयत्ता नववी जे नागरीकरण चॅप्टर आहे यामध्ये नववीचा जो भूगोल आहे त्यामध्ये हा प्रश्न जशास तसा आपल्याला आढळतो. पेज क्रमांक 76 मध्ये दिलेला हा प्रश्न. आता बघा, भारतीय जनगणना कार्यालयाने नगरांच्या संदर्भाने 1961 साली जे कुठले निकष आहेत, 1961 साली जे आहेत ते निकष काय इथं दिलेले आहेत. ज्या वस्तीमध्ये काम करणाऱ्या पुरुषापैकी किती 75% पुरुष सांगितले की बिगर शेती व्यवसायात असतील अशी जी नागरी वस्ती असे समजावे. तर इथे काय प्रश्न जो आपल्याला विचारला गेलेला होता त्यामध्ये 50%, त्याच्यामध्ये बघा आन्सर सांगते वेळेस यामध्ये पर्यायामध्ये क नाहीच, आन्सर सांगते वेळेस क पर्याय हा आपल्याला दिसतो का नाही, अ, ब आणि ड म्हणजे काय नागरी वस्ती कशासाठी ओळखली जाते म्हणून हा आपल्याला दिलेला आहे प्रश्न. हा 5000पेक्षा जास्त असावी, प्रश्नपत्रिकेतला हा जो प्रश्न आहे त्यामध्ये 5000पेक्षा जास्त असावी आणि घनता किती आहे 400 घनता इथं सांगितलेली आहे. आता हे तिन्ही पर्याय तंतोतंत जशाल तसे इथं जुळत आहेत. महानगरपालिका, नगरपालिका असणे आवश्यक हे तर आहेच पर्याय, त्याच्याशिवाय कसं नागरीकरण किंवा नागरी वस्ती कशी समजली जाईल. 5000पेक्षा जास्त लोकसंख्या इथं जशाला तसं बघा 5000पेक्षा जास्त असावी आणि घनता किती दिलेली आहे इथं 400पेक्षा जास्त असावी. पेज क्रमांक 76 हा चॅप्टर आहे नागरीकरण आणि 10वा चॅप्टर आहे नागरीकरण. इयत्ता नववीचं जो भूगोलचं पुस्तक आहे त्यामध्ये जनगणनेच्या संदर्भात हा काय आलेला आपल्याकडे प्रश्न.